स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. सकाळ माध्यम समूहातर्फे Maharashtra व गोवा राज्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी 1985 पासून आयोजित केली जाणारी राज्यव्यापी सकाळ चित्रकला स्पर्धेचं आयोजन आज राहता येथील शारदा शैक्षणिक संकुलात करण्यात आलं. एकाच दिवशी एकाच वेळी संपूर्ण राज्यात आयोजित केली जाणारी स्पर्धा म्हणून सकाळ चित्रकला स्पर्धेची सर्वत्र ख्याती आहे. गेल्या 39 वर्षापासून सातत्यानं ही स्पर्धा होत असून यंदा स्पर्धेचंही 40वं वर्ष आहे. आज शारदा शैक्षणिक संकुलात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या चित्रकला स्पर्धेचं उद्घाटन संकुलाचे अध्यक्ष रमेश भाऊ शिंदे, सकाळ वृत्तसमूहाचे ज्येष्ठ पत्रकार सतीश दादा वैजापूरकर यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. या सकाळ चित्रकला स्पर्धेचं नियोजन चित्रकला शिक्षक विजय जेजूरकर, पर्वत उरे, जयेश गायकवाड, प्राध्यापक हनुमंत माने, राजकुमार साळवे यांनी केलं होतं. या चित्रकला स्पर्धेत शारदा शैक्षणिक संकुलातील 500हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा 4 गटांमध्ये होत असून या चित्रकला स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांनी मोठा प्रतिसाद दिला होता. यावेळी संकुलातील शिक्षिका स्वाती लहारे, स्वाती मानके, रुपाली गाडेकर, स्नेहा लासुरे, सुवर्णा गांधी, प्रियांका पवार, ज्योती कदम तसेच चित्रकलेच्या अभ्यासिका रुपाली सागर सोमवंशी यांनी विशेष परिश्रम घेतला.
विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. Guide clap गॉप. 25 वर्षापासून ही एक अनोखी चित्रकला स्पर्धा तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, राज्यात नव्हे, देशव्यापी ही भव्य अशी चित्रकला स्पर्धा म्हणजे सर्वात मोठी आपल्या देशाची चित्रकला स्पर्धा घेतली जाते ती सकाळ बालमित्र चित्रकला स्पर्धा पूर्वी होती, आता सकाळ चित्रकला स्पर्धा संबोधलं जातं. तर ही स्पर्धा आज या ठिकाणी होत असताना या विद्यालयामध्ये आपल्याकडे वृत्तपत्र समूहाचे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय वैजापूरकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, त्यांच्या सृजनशीलतेला, त्यांच्यातील कल्पकतेला उत्तम प्रकारे वाव मिळावा म्हणून सकाळ वृत्तपत्र समूहाने ही स्पर्धा सुरू केलेली आहे. लाखो प्रमाणात बक्षिसं दिली जातात.
आणि ही जी बक्षीस आहेत, प्रख्यात चित्रकार बोलावून विभागीय पातळी, राज्य पातळी या स्तरावर पुणे या ठिकाणी वितरित केले जातात.
म्हणजे हे एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे. एकाच दिवशी एकाच वेळेस एवढ्या संख्येने चित्रकलेचे स्पर्धक या परीक्षेत बसतात. सकाळचे जे विविध उपक्रम आहेत की ज्यांना राज्यात मान्यता आहे, त्यापैकी सकाळ चित्रकला स्पर्धा हा सर्वात जेजूरकर सरांनी सांगितलं ते बरोबर आहे की देश पातळीवर कुठलंही वृत्तपत्र इतक्या मोठ्या प्रमाणावर चित्रकला स्पर्धेचं आयोजन करत नाही. या आता आपलं खरं म्हणजे ऊन होत आहे. या चित्रकला स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना सकाळच्या वतीने मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.